नमस्कार आपण पाहत आहे भांडा न्यूज एका दमात भ्रष्टाचारी कोमात सोशल मीडिया कर्जबाजारी गुन्हेगारी सट्टेबाजी चोरी मटका सुगार दारू सावकारशाही न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन भांडाफोड न्यूज एका दमात भ्रष्टाचारी कोमात बोरगाव टेक्स्टाईल क्लस्टर फेडरेशन समर्थनार्थ मानकापूर बोरगाव कसनाळ परिसरातील प्रोसेस कामगारांचं मानकापूर ग्रामपंचायतीला मोर्चाद्वारे निवेदन मानकापूर कसनाळ हद्दीमध्ये असणाऱ्या प्रोसेसबद्दल गेले काही दिवस शेतकऱ्यांच्या नावावर काही लोकांनी गैरसमज पसरवण्याचं काम सुरू केलं आहे या प्रोसेसमुळं किंवा प्रोसेसमधील पाण्यामुळे मानकापूर व परिसरातील शेतीला कोणताही धोका नसून प्रोसेसचा एकही थेंब पाणी जमिनीवर पडत नाही मात्र गावातील काही लोकांनी प्रोसेसबद्दल शेतकऱ्यांच्या मनात गैरसमज पसरवून प्रोसेस बंद पाडण्याचा चंगच बांधला हे करत असताना त्यांनी दुसरी बाजू पण बघावी मानकापूर व कचनाळ परिसरातील गोरगरीब कामगारांच्यासाठी सदरची प्रोसेस अन्नदाता असून आमची रोजीरोटी याच्यावर चालली आहे या एकमेव कारणासाठीच आम्ही प्रोसेसला पाठिंबा देणार आहोत असं मोर्चात उपस्थित असणाऱ्या कामगारांनी बोलून दाखवलं गावातील काही लोकांना दुसरा कामधंदाच नाही कोणताही उद्योग असो तो उद्योग बंद पाडण्याचं एकमेव धोरण राबवत आहेत मात्र सदरच्या प्रोसेस मधील कोणतेही केमिकल युक्त पाणी जमिनीत सोडलं जात नाही मात्र काही रिकाम टेकड्या लोकांनी प्रोसेसला नाहक बदनाम करण्याचा विडा उचलला गावातील काही ज्येष्ठ मंडळी तसेच मानकापूरचे सरपंच यांनी सुद्धा प्रोसेस मध्ये जाऊन स्वतः तपासणी केली मात्र तिथे अपवाद घेण्यासारखी काहीच दिसून आलं नाही मात्र स्वतःच्या स्वार्थासाठी काही लोक विनाकारण गावातील उद्योगांना ग्रामपंचायत प्रशासनानं बंदोबस्त करावा अशा आशयाचं निवेदन आज एकवीस सात दोन हजार पंचवीस सोमवार रोजी मानकापूर ग्रामपंचायतीला दिलंय असं आमच्या हिरकणी न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलताना अमोल बेडगे यांनी सांगितलं बंद करायचे नाही तुम्हाला म्हणजे ना। बोरगाव टेक्स्टाईल क्लस्टर फेडरेशन या कंपनीमध्ये काम करणारे कर्मचारी स्थानिक कर्मचारी या मानकापूर असेल कसनाळ असेल या गावची मुलं काही महिला भगिनी त्या ठिकाणी काम करतात तर सर्व मध्यंतरी शेतकरी बांधवांनी आपल्यासाठी त्या प्रोसेसमुळं दूषित पाण्यामुळं आमच्या शेती अथवा आपल्या आरोग्यास घातक असं कुठला प्रोजेक्ट गावामध्ये आणू नये या सगळ्या गोष्टी परवाच चर्चा झालेली आहेत की बाबा त्याच्यामुळं आपल्याला भविष्यात त्रास होईल आणि आपल्या आता दुसरी बाजू म्हणजे कामगारांचं म्हणणं आहे की बाबा त्यातून एकी थेंब पाणी वाया जाता कामाने कारण सर्वस्वी जबाबदारी हे देखील मानकापूरचे नागरिक आहेत मी देखील यांना हेच समजावून सांगितलं की मानकापूर आपला गाबा आहे आपला एक मंदिर आहे आणि या मंदिराचं पावित्र राखणं प्रत्येक गावकऱ्यांची किंवा प्रत्येक नागरिकाची एवढी जबाबदारी आहे तुम्ही आज तिथं काम करताय म्हणजे तुमची पण नैतिक जबाबदारी आहे की बाबा तिथं कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये किंवा त्याच्यामुळं गावाला त्रास होईल असा कुठलाही प्रकार तुमच्या निदर्शनास आला तर आमच्याबरोबर कळवा मॅनेजमेंटबरोबर आमची परवाच एक मिटिंग झालेली होती की मी त्यांना पण सांगितलं होतं की बाबा शेतकरी शेतकरी असू देत किंवा गावकरी असू देत त्यांना देखील या भविष्यामध्ये कुठल्याही गोष्टीचा दूषित पाण्याचा कुठलाही केमिकल पाण्याचा कुठलाही त्रास होऊ नये व कामगारांच्या कुठल्याही कामावरची कुराड लागू नये ह्याचा मध्य काढून आम्ही ग्रामपंचायत सदस्य प्रशासन सर्वजण मध्य काढून हा निर्णय घेऊ एवढं मी यांना वाईट